विश्व-भारती, लेखक साने गुरूजी, वाचक स्वर दिलीप यशवंत जाने, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. फिरदौसीचे तेजस्वी उत्तर. शहानामा या विख्यात महाकाव्याचा जनक फिरदौसी हा महाकवी गजनीच्या मोहम्मदाच्या पदरी होता. साठ हजार सोन्याची नाणी देण्याचे त्याने कबूल केले होते, परंतु ग्रंथ पुरा झाल्यावर रुपयाची देऊ लागला. ते मानधन या कवीने नाकारले. महमुदाने पकड वॉरंट काढले. याला हत्तीच्या पायी द्या फरमाविले, परंतु शिपाई येण्याच्या आधीच फिरदौसी निसटला होता. त्याने शहानाम्याच्या अखेर मोहम्मदावर पुढील कठोर काव्य केले. जुलमी राजा, पृथ्वीवरची सत्ता काही कायमची नसते, समजलास? हे क्षणभंगूर आहे सारे. ईश्वराची भीती बाळग, मानवजातीला सतावू नकोस. ईश्वराची कृपा हवी असेल तर त्याच्या इच्छेप्रमाणे वाग. मुंगीलाही दुखवू नकोस. जरी ती लहान आणि क्षुद्र असली तरी तिला प्राण असतो आणि प्राण कोणाला प्यारा नाही. माझा स्वभाव तुला माहीतच आहे. माझ्यासारख्याचा अपमान करावयास तुला वाटत कसे नाही काही? इतके नीच कर्म करावयास कसा उद्युक्त झालास? हत्तीच्या पायाखाली मला तुडवायची शिक्षा देतोस? मला भीती वाटेल असे तुला का वाटले? मी एका देवाला भीतो, त्याच्या सिंहासनासमोर नमतो. त्याच्या कृपेने माझे काव्य बाहेर पडते. त्याचे रक्षण असल्यामुळे भूतलावरील शत्रूस मी भीत नाही. काव्याच्या अभिमानाने मी माझे आयुष्य नेतो. ईश्वराचा मी कृतज्ञ असतो, त्याला स्मरतो. तू मरशील तेव्हा तुझे काय होईल? फिरदौसीचे तुकडे तुकडे करून दशदिशात फेकलेस तरी मी जगेन, कारण तुझ्यावर माझे नाव अवलंबून नाही. माझ्या वीरशौर्यात्मक काव्यावर माझे नाव विसंबून आहे आणि ईश्वराच्या कृपेवर. अरे महमुदा, देवाला तरी भीत जा. अरे मोठमोठे राजे महाराजे शमशेद वगैरे सारखे गेले, मेले. राजेही मरतात, सारे मातीत जायचे. पृथ्वीवर कोण अमर राहणार आहे? गरिबांना छळणारा तू, तुला कुठला स्वर्ग, कुठला पुण्यलोक? तू कायमचा अधपत्तीत आहेस. परंतु माझे महाकाव्य विजयी पंखांनी सतत उड्डाण करीत राहील. जे ते ऐकतील ते आनंदतील, अधिक शहाणे होतील. ते प्राचीन वीरांचे पोवाडे ते सर्वांना उंचवतील.
तीस वर्षांचे माझे श्रम आज सफल होत आहेत. अनेक शौर्य धैर्याच्या कथांचा हा भव्य दिव्य संग्रह आहे. नाना कष्ट संकटे सहन करीत हे महाकाव्य लिहिले आहे. सर्वांच्या हृदयाला ते हलवेल. शौर्याच्या पराक्रमाच्या कृत्यांना प्रेरणा देईल. लाजणारी मुलगीही ते काव्य वाचून पराक्रमी वीर बनेल. राजाने वचन दिल्यावरून वीस वर्ष मी हे अपार श्रम घेतले, परंतु या वृद्ध कवीला अति नीचपणे फसवण्यात येत आहे. ते कबूल केलेले बक्षीस ते हिरावून घेण्यात येत आहे.